I'm राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे कालच निवडणूक लढण्या आयोगानं या ठिकाणी पक्ष आणि चिन्ह या ठिकाणी सोपवलेलं आहे दिलेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये आता असा आनंद उत्सोत्सव साजरा आहे त्याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेले खरोखर दादांचं काम पहाटेपासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे काम बघितल्यानंतर आता महाराष्ट्र दादांच्याकडे एका वेगवेगळ्या नजरेनं पाहतोय दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत आणि आता महाराष्ट्राची सेवा करावी आज दादांच्या दा कामाचा उरख पाहून आखा महाराष्ट्राचे लोक दादांना या ठिकाणी ते सामील व्हावं लागले आपण पाहताय की आज दादांचं काम आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचे ने नेते आदरणीय मुस्लिम साहेबांचं काम या कामावरती निश्चितपणे कोल्हापूरची जनता नव्हे तर महाराष्ट्राची जनता या ठिकाणी आमच्या पक्षावरती खुश आहे आज मला खात्री आहे की माझ्यावरती दादानी जे आज कोल्हापूर जिल्ह्याचा आदेश या ठिकाणी सोपवलेलं आहे आदरणीय मुस्लिम साहेबांनी सोपवलेलं आहे तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या तळागाळापर्यंत आपला राष्ट्रवादी पक्ष आपल्या घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी कोल्हापूर सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये गाव जिथे शाखा तो करेल ग्राम समिती बूथ कमिटी आम्ही स्थापन करून अख्खा कोल्हापूर जिल्हा दादांच्या पाठीमाग कसा एक पडला जाईल कसं दादांना या ठिकाणी बळ देता येईल यासाठी आम्ही राहू राहतो जातो मी आपल्याला या ठिकाणी पाहिजे आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आज खऱ्या खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोषी वातावरणामध्ये उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय कारण या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांना त्यांच्या माध्यमातून आम्हाला पक्षाचं चिन्ह आणि पक्ष हे आम्हाला मिळाल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये अतिशय समाधान व्यक्त होतं आहे न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास दृढ झालेला आहे अजून आणि मला हेच सांगायचं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नामदार मुश्रीफसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण पक्ष जवळपास नव्वद टक्के पक्ष अजितदादांच्या पाठीशी राहिलेला आहे कोल्हापूर शहरातील जवळपास सगळे नगरसेवक माजी नगरसेवक हे मुश्रीफसाहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या पाठीशी राहिलेलं आहे दादा म्हणजे पक्ष दादा म्हणजे शिस्त एकोणीसशे नव्याण्णव नौ सालापासून दादाने घेतलेलं कष्ट सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत दिलेलं कार्यकर्त्यांना वेळ आणि दादांच्याबद्दलचं असणारा तरुणाईमध्ये आकर्षण हेच महत्त्वाची बाजू होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि मी दादांचं एक फॉलोअर आहे पहिल्यापासून मी अभिमानानं सांगतो की मी दादांचा कार्यकर्ता असल्याबद्दलचा मला सार्थ अभिमान आहे